नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा जाधव आमच्या All in One चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत आणि त्या संदर्भात आज जे काही ऑनलाईन फॉर्म आहेत ते आजपासून सुरू होणार आहेत. तर अर्ज करण्या अगोदर ही कागदपत्रे तयार ठेवायची आहेत. महत्त्वाची कागदपत्रे सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नीट पहा. तर मैत्रिणींनो, आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात प्रतिमहा 1500 रुपये येणार आहेत. तर राज्यातील महिलांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करण्यासाठी व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या त्यांच्या मुलांच्या आरोग्यासाठी ही योजना आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता GRनुसार जी काही कागदपत्रे आहेत ती या योजनेचा लाभ घेण्यासाठी महत्त्वाची कागदपत्रे असणं आवश्यक आहे. ती कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. आता हे 8 कागदपत्र आहेत. पहिलं आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. तसंच दुसरं आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड, म्हणजे ज्या महिलेला याच्यामध्ये अर्ज करायचा आहे तिचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तिसरे डॉक्युमेंट महत्त्वाचे आहे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट. तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट काढले नसेल तर लवकरात लवकर डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्या. डोमासाईल सर्टिफिकेट हे महिलेच्या नावाने लागणार आहे आणि तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट काढणं पॉसिबल नसेल तर तुमचा जन्माचा दाखलासुद्धा चालणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट किंवा महाराष्ट्र राज्याचा जन्माचा दाखला म्हणजे तुमचा जन्म महाराष्ट्र राज्यातच झालेला असला पाहिजे. तर हे तिसरे कागदपत्र लगेच काढून घ्या. डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला हा तुमच्या जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये तुम्हाला भेटेल. जन्माचा दाखला तुम्हाला तुमच्या जन्म नोंद केलेल्या ठिकाणच्या तहसीलदार कार्यालयात भेटेल. आणि चौथं आहे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. आणि उत्पन्नाचा दाखला जो आहे तो 2.5 लाखापर्यंतच असणं अनिवार्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उत्पन्नाचा दाखला जो आहे तो तहसीलदारांचाच काढा. आणि उत्पन्नाचा दाखला काढताना जो कुटुंब प्रमुख आहे त्याच्या नावाने दाखला काढायचा आणि जो बेनिफिशरी येणार आहे म्हणजेच घरातल्या कोणत्या महिलेला लागणार आहे हा दाखला, त्या महिलेचं नावसुद्धा त्या दाखल्यावर असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने कुटुंब प्रमुखाच्या नावाने दाखला काढायचा आणि तुमचं नावसुद्धा त्या दाखल्यामध्ये आलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तसे महाई सेवा केंद्रामध्ये तुम्ही हा दाखला काढू शकता किंवा ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी माझ्या शॉपवर येऊनसुद्धा काढू शकता. तर हे काढून घ्या. आणि अजून पुढे काय लागणार आहे तर तुमचं बँकेचं जे खातं आहे, बँकेचं पासबुक आहे, त्याची पहिल्या पानाची झेरॉक्स लागणार आहे. तुमचं बँकेचं खातं हे त्या महिलेच्याच नावाने असणं गरजेचं आहे, जॉईंट खातं वगैरे चालणार नाही. त्यानंतर सहावं आहे ते पासपोर्ट आकाराचा फोटो. तसेच सातवं आहे रेशन कार्डची झेरॉक्स लागणार आहे. तुमचं रेशन कार्ड हवं, रेशन कार्डवर लाभार्थ्याचं म्हणजे महिलेचं नाव असणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवं आहे सदर योजनेचे जे काही अटीपत्र आहे ते लागणार आहे आणि हे हमीपत्र ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला मिळेल, त्यावर तुम्ही सही करून ते जोडायचे आहे किंवा ते वाचून ते एक्सेप्ट करायचे आहे. तर मैत्रिणींनो, ही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लगेच काढून घ्या, त्यानंतरच आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरायला आजपासून सुरू झालेला आहे. तर तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट रेडी असतील तर आजच तुमच्या जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा ऑनलाईन फॉर्म पण तुम्ही भरू शकता किंवा तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही माझ्या शॉपवर येऊनही फॉर्म भरू शकता. तर आता ह्या योजनेचा लाभ कुणाकुणाला घेता येणार आहे? तर 21 ते 60 वयोगटातील विवाहित, घटस्फोटित, विधवा आणि निराधार महिलांना लाभ घेता येणार आहे. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न ज्यांचे 2.5 लाखापेक्षा कमी असणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार. तुम्ही जर या अटींमध्ये बसत असलात आणि सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे रेडी असतील तर आजच तुम्ही फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, कारण या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना घेता आला पाहिजे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.